तर गाईज, आम्ही आलो आहोत वीरासाठी आईस्क्रीम घेण्यासाठी. बघा, वीराला आईस्क्रीम खूप आवडते. <laughs> वीरू, हे कोण आहे? हे बघ, हे कोण आहे? आ, कोण आहे? कोण आहे सांग. हे काय केलं? <laughs> तर गाईज, बघू शकता तुम्ही, वीराने सर्व आईस्क्रीम माखवलेली आहे हाताला. अय हिरो, कशी खाशील आता? कशी खाशील आता? शी, काय केलंय? काय केलं आईस्क्रीमचं? खा खा आता. हाय, खा.
2 hours later.
काय झालंय? काय बघते माझ्याकडे? खा ना. काय दादा, कोणी दिली आईस्क्रीम? आईस्क्रीम कोणी दिली तुला? हे आईस्क्रीम कोणी दिले? आईस्क्रीम कोणी दिली? हा, आईस्क्रीम दिले कोणी तुला? आईस्क्रीम दिली कोणी? वीरूची भाषा काही समजत नाहीये आता. नाही समजत काही मला तुझी भाषा. तर आता वरती जाऊ आणि तिला आईस्क्रीम भरू आपण. तर आता चल वरती जाऊ, वरती जाऊ आणि आईस्क्रीम खायचं आता. इथं नको, चल. वीराची काव्या दीदी सोबत मस्ती चालू आहे.
येतो खाली.
पडलेला आहे. अरे पडशील, अरे पडाल रे, पडाल रे. का मस्ती करतो?
iPhone 70.
17 नाही, 13.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा
काय?
काय तुझी मी जायला जा.
है। ये भगवान क्या जुल्म है।
ते बोल, ते बोल,
वीराला आता 2 दात आलेले आहेत आणि वरती एकच दात आलेला आहे. वीराने एक चाक खोललेला आहे, आता दुसरा चाक खोलत आहे. बघू शकता वीराची गाडी. थांब, तू आता पैसे लपून ठेव आणि तिला सांग कशामध्ये आहेत.
तुला बचत.
दे का इकडे, दे वीरा, दे इकडे. अरे भेटले.
चहा बना दे.
काय झालंय? हे बघ, घे, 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 खाऊ घे, खाऊ घे. तर गाई वीराला भूक लागलेली आहे वाटतंय. घे, हे बघ खाऊ आणलंय. खाऊ. ते द्राक्ष नको खाऊ घे. नाही, वीरू. उठ, कुठे लपले? कुठे लपले? लवकर बाहेर चल, कप घे लवकर. पप्पा बोल, बोल पप्पा, दादा बोल, ए दादा बोल, दादा वीरू दादा बोल. अरे पडली.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
त्याला झोप आलेली आहे असं वाटतं. आता वीरा झोपेल. वीरा तुला झोप आले? वीरू तुला झोप आले? झोप आलेली आहे वाटतंय ना? काय काय बोलते? दादा दादा तू काय करते ग? काय करते? पेंटिंग करते.
विभाला पेंटिंग काढताना बघून वीरा सुद्धा आलेली आहे. आता वीरा तिला डिस्टर्ब करणार आहे. वीरू, तिला डिस्टर्ब करू नको. ए, नको तिला काय करू. कशाला तिच्या लावते? दाखव काय लावला तुझ्या. बघा, तिने लावलाच तिच्या.
बनवतो, मला कंटाळ येतो.
हे उठले तर उठले उठले उठले. काय झालं आहे? काय झालं आहे? ये. दोघ्या बहिणींची मस्ती बघू शकता तुम्ही. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye.